मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो इंद्र असतो तो चिकूला म्हणतो की मला मल्हारला भेटायचं आहे, चला आपण मल्हारला भेटायला जाऊयात. तर आता चिकू म्हणते ठीक आहे दादा, मी त्याला मल्हारला कळवते कुठं यायचं ते. आणि तो म्हणतो की एक कॅफे बुक करतो आणि तिथे यायचं. तर आता लगेच इंद्र असं म्हणतो आणि आता इंद्र तिथून जातो. तर चिकू आहे इकडं त्या याला फोन करते, त्या मल्हारला फोन करते आणि म्हणते मल्हार काय करतोयस तू? तर मल्हार म्हणतो काही नाही, आवरत होतो मी. काय गं चिकू बोल ना. तर आता चिकू म्हणते की हे बघ मल्हार, मला तुला भेटा तो उभं आता जो इंद्रदादा आहे ना तो तुला भेटायला तयार झाला आहे. तो म्हणला आहे तुला भेटायला यायचं आहे, कारण की आता खूप मेहनतीने तो तयार झाला आहे. पण आता सगळं काही तुझ्या हातामध्ये आहे, कारण की तू जर काही केलं ना तरच सगळं होऊ शकतं, नाही तर काहीच होणार नाही. आधीच सांगते तुला बरं का. तू आता सगळं काही तुझ्या हातात आहे, त्यामुळं तू बघ काय करायचं ते आणि लवकर ठरव आणि लवकरात लवकर भेटायला ये असं म्हणतो. आणि तो म्हणतो कोणता शर्ट घालू चिकू? चिकू म्हणते लाल घाल. तर तो तो लाल टी शर्ट घालू का बघ? तर ती तो म्हणतो की लाल टी शर्ट रा चिकू म्हणते नाही रे, दुसरा शर्ट घाल ना. ती म्हणतो तू माझ्याकडे लाल टी शर्ट आहे, दुसरा नाही, तुला माहिती रे चिकू माझ्याकडे लई कपडे नाही, थोडेच कपडे आहेत. तर आता चिकू म्हणते की हो, त्याच्यातले कोणता तरी चांगला शर्ट घाल, इंद्राला व्यवस्थित दिसेल असा. आणि हे बघ जास्त पण नाही बोलायचं आणि कमी पण नाही, मापात बोलायचं. तर तो लगेच म्हणतो की हे बघ चिकू, हा खूप इंटरव्ह्यू अवघड आहे, मी इकडं एखादा इंटरव्ह्यू देऊन मोकळा झाला असतो यू पी सीचा, माहिती आहे का, असं म्हणतो. तर आता लगेच ती म्हणते की हो दिला असता तू इंटरव्ह्यू, पण माझ्यासाठी ते एवढं तर करावं लागणार आहे तुला, तू लवकरात लवकर ये असं म्हणत असतो. तर तो म्हणतो ठीक आहे. तर आता लगेच चिकू इकडे आवरायला लागते आणि इंद्र आणि राणी ते पण आवरतात आणि आता ते एका कॅफेत येऊन बसलेले असतात. तर आता ते ते चौघं पण बस तिघं पण बसतात आणि ते वाट बघत असतात त्या मल्हारची. मल्हार तिथे तरी पण येत नसतो. तर आता इंद्र म्हणतो की मल्हार अजून का नाही आला इथे? चिकू चिकू येणार आहे की नाही तो, नाहीतर आपला वेळ वाया जातोय. खरंच येणार आहे का? फोन करून बघ. तर त्याचा फोन पण लागत नाही. चिकू पूर्ण घाबरून जाते. तर आता तेवढ्यात तिथे तो मल्हार येतो आणि मल्हार म्हणतो की आलोय मी. तर आता लगेच तो म जो इंद्र आहे त्याला बघतो तर तो एकदम असा गरीब घराण्यातला मुलगा वाटतो, खूप शांत असा. इंद्र त्याच्याकडे बघतो आणि त्याला आता प्रश्न विचारायला लागतो, म्हणतो की सांग तू काय करतो सध्या आणि पुढे काय करणार आहे, चिकूची तुझी ओळख काय झाली, असं सगळे प्रश्न विचारत असतो. तर आता तो मल्हार घाबरत घाबरत त्या इंद्राला उत्तर देतो. तर आता लगेच इंद्र म्हणतो की असं का करतोय हा, असं घाबरल्यासारखं का बोलतो, असं तो चिकूला विचारतो. तर बघूया आता पुढील भागामध्ये इंद्र खरंच तयार होईल का चिकूच्या आणि त्या मल्हारच्या लग्नाला, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.